दर्शन हे आम्हाला होय मुक्ती, भावे भावे.
दर्शन हे आम्हाला होय मुक्ती, जय देव जय देव जय पांडुरंगा हरे पांडुरंगा, रखुमाई वल्लभा राईचा वल्लभा पावे जय देव जय देव जय दुर्गणबाई तुझविन संसारी, अनाथनाथे अंबे करुणा विस्तारी, वारी वारी जन्म मरणाचे वारी, वारी पडलो आता संकट निवारी. जय देव जय देव जय सुरवरीश्वर वंदे तारक संजीवनी. जय देव जय देव स्वामी पाता तुझवे नाही, तारी चक्र परंतु न बोले काही, आई वात्सल्य पडलो प्रवाही, हेतु भक्ता लागे सावध गौराई. जय देव होती कैशापासून थोडी थोडी होपाशा, अंबे तुझ वाचून
जय देव.
पार्वतीचा पुत्र गजानन सेवा करा. पार्वतीचा पुत्र गजानन सेवा करा. पार्वतीचा पुत्र गजानन सेवा करा.
वाजे वाजे
वाजे वाजे
वाजे वाजे.
वाजे वाजे.
योग तुझा घडावा, तुझे कारणी देह माझा पडावा. उपेक्षू नको गुणवंता अनंता, रघुनायका मागणे आता. विनंती करू गणपती विद्यादया सागरा, अज्ञानत्व बुद्धीमध्ये आराध्य मोरेश्वरा. चिंता क्लेश दुःख दरिद्र अवघे देशांतरा पाठवी, हे रंभा गणनायका गजमुखा भक्ता भवितोषरी.
गणपती बाप्पा.
मोरया.
बुलावा आया है.
हिला द्या, हिला द्या. हे बो, हे बो, हाय.
अरे तो टाळ घेऊन जाऊ.
गणपती बाप्पा.
मोरया.
सज्जाद भाई, सज्जाद भाईचा कॉल.
हो, हा सज्जाद व्हायचा.
हो. आता माझा पण एक शूट सध्याचा काय नाही, बंद आहे. गौरीचा शूट पाहिजे होता.
शूटिंग चालूच आहे.
चालूच
नाहीये.
आता एवढंच होतं.
थोडं अजून केस तुम्हाला येत असेल तर बोला, आम्हाला नाही. सिंधूला येत.
काय ते?
स्पीच बोलायचं थोडं.
सिंधू म्हणायचं परत. मी सिंधू नाही.
बसा.
असं
भाऊ कुठे काय?
खाली गेलाय तो आलाय.
तू लवकर ये मग ये. झाले? सिंधू.
सिंधू, सगळ्यांना बोलवा बाहेर, सगळ्यांना बाहेर बोलवा.
बरोबर दिसतोय ना? नमस्कार मित्रांनो, आज आहे मी कर्जावकर फॅमिलीसोबत. आत्ताच लाईव्ह चालू आहे आणि आरती आपण बघितली आता. माझ्यासोबत यांची संपूर्ण फॅमिली आहे, आपण त्यांना भेटूया.
नको आता, जाग नको आता. बरं झालं, भरपूर आले आता.
तुमचं नाव काय?
विलास कर्जावकर.
कुठे असतात तुम्ही?
नमस्कार. कामोठे.
ओके, वर्षातून एकदा येतात काय?
हा, दोनदा येतो, होळीला आणि गणपतीला.
दोनदा. अच्छा अच्छा. हे पण तुमचे भाऊ?
हो, मोठे भाऊ.
मोठे भाऊ. हे 3 नंबर भाऊ.
3 नंबर भाऊ.
छान छान, मस्त वाटलं. एक लाईव्ह आरती आपण घेतली. सुंदर मूर्ती आहे. काय बोलतेस काय? ये.
बोलणार आहे सिंधू, ये बोल ना.
विलास पावणे ते पण बोलतात.
नमस्कार, माझं नाव सिंधू कर्जावकर आणि माझं सासरचं नाव कीर्ती गोरे.
काका बोलतात.
मी आज माहेर वशीण म्हणून ह्या गणपती सणानिमित्त आलेली आहे.
उभे राहा तिथे, तिथे उभे राहा. हा, बरं.
मग तुम्ही पण बोला.
माझं गाव सासरचं तेलंगे, तेलंगे महाळ आणि तिकडचा 1.5 दिवसाच्या गणपतीच्या विसर्जनानंतर आणि तो सोहळा उत्साहात पार पाडल्यानंतर एक माहेर वशीण म्हणून मी माझ्या माहेरच्या गावात म्हणजे पंदेरी येथे आलेली आहे.
बोलतील बोलतील.
आणि हे माझे मिस्टर आहेत. आम्ही ह्या ठिकाणी हा उत्सव साजरा करण्यासाठी आलेलो आहोत. कसं असतं की गणपती आणि होळी हे दोन्ही सण कोकणवासियांसाठी एक खास सण म्हणता येतात. ह्या दोन सणांना अगदी आवर्जून कोकणकर उपस्थित असतात आणि ह्या सणानिमित्त ओवसा ही पद्धत करण्याची, म्हणजे ही जी पद्धत आहे ती कोकणात साजरी केली जाते. नववधूला एक मान असतो, एक माहेरवाशिणीला एक मान असतो. तो मान सन्मान घेण्यासाठी ती नक्की येथे येते. वेगवेगळी सुपं घेऊन ती सासरची, काही ठराविक माहेरची आणि सासरची सुपं घेऊन ती गौराईसमोर ओवसते. त्यात विविध रानभाज्या, फळं, पाच फळं, फुलं, त्यानंतर वेगवेगळ्या वस्तू ठेवून ती माहेरची आणि सासरची ओटी भक्तिभावानं गौराईला अर्पण करत असते. त्या बदल्यात वेगवेगळ्या मोठ्या मंडळींकडनं ती सुपं ती सासरच्या माहेरच्या काका काकू, मामा मामी, सासू सासरे, आई वडील अशा वरिष्ठ ज्येष्ठ मंडळींना ती देते आणि ह्या सणाचं पावित्र्य आणखीन वाढवत असते. या निमित्तानं त्या सुपांच्या बदल्यात तिला घरातील ज्येष्ठ मंडळी सोन्या चांदीच्या वस्तू किंवा मग जे काही असेल ते प्रेमाने आवडीने भेट देत असतात. आणि ह्याच सणाच्या निमित्तानं कोकणकरांमध्ये, आपल्या पूर्ण कोकणामध्ये सासरवाशिणींचा आणि माहेरवाशिणींचा कोड कौतुक करण्याची ही एक खूप छान पद्धत आहे, जी पारंपरिक पद्धत आहे आणि गेली कित्येक वर्ष इथून पुढे पिढ्यानपिढ्या ती चालू राहणार आहे. तर हेच खास वैशिष्ट्य आहे गावातल्या सगळ्यांना एकत्र आणणारं आणि सगळ्यांना बांधून ठेवणारा हा सण आहे असं मी म्हणेन. खरं तर सासरचं आणि माहेरचं एक बंधन या सणामुळे घट्ट होतं असं मला वाटतं. त्यामुळे पुन्हा एकदा तुम्हा सर्वांना गणेशोत्सवाच्या माझ्या सासरच्या आणि माहेरच्या मंडळींकडून खूप खूप शुभेच्छा. गणपती बाप्पा
मोरया.
मस्त. नाही नाही नाही.
काकू पुढे ये. हे आमची काकू आहे.
सिंधू.
काकू या पुढे ये.
काय येऊन करू पुढं?
तू इकडे ये. तू काय करू नको, लपतेस कुठे?
पुढे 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 व्हिडिओ मध्ये या.
पुन्हा काय
काकू
काकू
पुढे बघ.
नाही, सांग त्यांना.
बरं. या, या.
काका नको करताय.
हे या
सांग, असं त्यांना ओळख करून देतो.
अरे काका ये ना.
अर्ध्या करा, अर्धे फोटो.
या पुढे या ना.
फोटोज आणि
एक त्या बाजूला
आमचे
त्या बाजूला उभे राहा.
हा हा हा
तुम्ही पण एका एका बाजूला.
मित्रांनो, हे संपूर्ण फॅमिली आहे,
युट्यूबला टाकणार
गणपती
कर्जावकर फॅमिली माझ्यासोबत.
पप्पांना पाठवते ना, येऊ का?
थोडं थोडे
तिथे दोघी जणी जा,
गणपती आला,
दोघे जण इकडे थांबा, बाकी ते इकडे या.
इथे आम्ही
अजून इथपर्यंत थांबा.
गणपती आला पाहिजे आपला.
भाविका कुठे आहे?
नाही येते.
या.
हो.
आज गणपती सणानिमित्त आम्ही सगळी फॅमिली, आमचं पूर्ण कुटुंब एकत्र आलेलं आहे. ही माझी आई आहे, ही माझी काकी आहे, त्यानंतर ही सुद्धा माझी गावची काकी आहे आणि ही माझी दुसरी छोटी काकी आहे.
नमस्कार नमस्कार.
तर हे माझे सगळे काकी या ठिकाणी आलेले आहेत आणि आम्ही पुन्हा एकदा हा सण खूप उत्साहात साजरा करणार आहोत.
त्यांची ओळख दे.
त्यानंतर हे माझे काका पण आलेले आहेत आणि मी म्हटल्याप्रमाणे हे माझे बाबा आहेत, आपण मगाशीच ओळख झाली आहे. हे माझे काका सासरे आहेत. मी म्हटलं ना की सासरची आणि माहेरचं दुवा जोडून ठेवणारा हा सण, तर त्याप्रमाणे माझी सासरची मंडळी सुद्धा आवर्जून उपस्थित राहिली आहे, ज्यांचं माझ्यावर प्रचंड प्रेम आहे. आणि हे माझे दीर आहेत. खरंच मोठ्या भावाप्रमाणे मला अत्यंत खूप चांगली ट्रीटमेंट मिळत असते नेहमीच. आणि माझे हे मिस्टर आहेत. आम्ही सगळेजण मिळून, सासरची आणि माहेरचे सगळे मिळून हा कार्यक्रम साजरा करण्यासाठी आलेलो आहोत.
आपले नाना राहिले.
त्यानंतर अजून एक
नाना आहे ते.
भाविकाला बोलव.
माझे हे गावचे काका आहेत.
भाविका ये. भाविका.
खरं तर सण कसा पारंपरिक पद्धतीत साजरा करायचा तर हे काकांकडून शिकण्यासारखं आहे.
हे पण
त्यानंतर हे सगळे माझे गावातले काका आहेत, ग्रामस्थ मंडळी आहेत, काका आहेत ज्यांनी लहानपणापासूनच आम्हाला लहानाचं मोठं होताना पाहिलेलं आहे.
ग्रामस्थ मंडळी आहेत आणि काका आहे ते सुजितभाई देवकर,
देवकर काका आहेत, पालकर काका आणि नगरकर काका आहेत.
पालकर काका आहेत, ते नगरकर काका.
ही सगळी गावातली मंडळी आहेत आणि ही माझी लाडकी वहिनी आहे.
बहिणी बहिणी राहिली.
हिच्याबद्दल स्पेशल सांगणार आहे मी. गणपती बाप्पाचं
मानसी पण आहे, मानसीचं पण आहे.
गणपती बाप्पाचं डेकोरेशन पासून मूर्तीची सजावट, त्याच्यानंतर मूर्ती कशी असावी याचं कॉन्सेप्ट माझी वहिनीचं आहे. प्लस हां, आणि हिच्याबरोबर माझी बहीण म्हणजेच आमची मानसी, त्याच्यानंतर माझी दोन भावंडं, ह्या सगळ्या तीन भावंडं, असे सगळ्यांचं मिळून एक छानपैकी हा आम्ही साजरा करत असतो.
बाप्पाचं आगमन आम्ही केलेलं आहे.
आणि बाप्पाचं आगमन पण त्यांच्या सगळ्यांच्या मिळून मिसळून केल्यामुळे ते झालेलं आहे. तर पुन्हा एकदा मी सगळ्यांच्या वतीनं गणेशोत्सवाच्या तुम्हाला सगळ्यांना शुभेच्छा देते. Thank you.
Thank you.
Ganpati Bappa.
Ganpati Bappa.
Morya.
आपण या.
तर मित्रांनो,
हा, बऱ्याच घरात भेटले नाही वाटतं.
व्हिडिओ तुम्हाला कशी वाटली आणि हे आमचे कारगावकर फॅमिली कशी वाटली ते कॉमेंट करून मला अवश्य सांगा. Thank you, bye bye.
Bye.
त्यांनी पाठवलं त्यांना बोलतोय.
लाईक करा, लाईक करा.